नमस्कार, आज मी जी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे ती तुम्ही मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये देऊ शकता. ब्रेकफास्ट, लंच, डिनर कशामध्येही खाऊ शकता. अतिशय पौष्टिक आहे. हिवाळ्यामध्ये तर आवर्जून खाल्लीच पाहिजे. तर आज आपण बनवतो आहे बाजरीचे आणि मेथीचे पॅनकेक. चला मग सुरुवात करूया. तर ही डिश बनवण्यासाठी सर्वात आधी एका खलबत्त्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या, चार पाच लसणच्या कळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, थोड्या कोथिंबीरच्या ज्या कोवळ्यावाल्या दांड्या असतात त्यासुद्धा घ्यायच्या. सोबतच एक चम्मच जिरं घालायचं आणि हे मस्त कुटून घ्यायचं. तसं तुम्ही मिक्सरला सुद्धा हे बारीक करून घेऊ शकता, पण कुटल्यामुळे टेस्ट खूप छान येते. आता हे असं कुटून झालेलं आहे तर हे बाजूला ठेवून घेऊ. आता एक मिक्सिंग बाउल घ्यायचं, त्यामध्ये एक कप एवढं बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. नॉर्मल जे भाकरी करायसाठी वापरतो तेच पीठ आहे. या पिठामध्ये आता बारीक चिरलेली, धुवून स्वच्छ ठेवलेली एक कप मेथी घालायची आहे. मेथीचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बारीक चिरलेला कोथिंबीर आणि बारीक चिरलेले पातीचे कांदे सुद्धा घातलेले आहेत. पातीचे कांदे अवेलेबल नसेल तर साधा कांदा बारीक चिरून घाला किंवा जर तुमच्याकडे फ्रेशवाला लसूण भेटला तर तो बारीक चिरून घाला. तयार केलेला ठेचा घालायचा. वन फोर्थ टीस्पून हळद, एक टीस्पून धण्याचं पावडर, चवीनुसार मीठ घालायचं. बस, आता याच्यामध्ये जास्त काही घालायची आवश्यकता नाहीये. ओवा आणि पांढरेवाले तीळ घालायचे दोन ते तीन चम्मच किंवा आपल्या आवडीनुसार घालू शकता. क्रंच छान येतो. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर पोरिंग कन्सिस्टन्सीचं बॅटर हवं आहे. जनरली आपण पॅनकेक बनवण्यासाठी जसं बॅटर बनवतो तसंच बॅटर आपल्याला हवं आहे. तर जवळपास मला तसं बॅटर बनवण्यासाठी सव्वा कप एवढं पाणी लागलं. डिपेंड करतं तुमच्या बाजरीच्या पिठावर, तुम्हाला पाणी कमी जास्त लागू शकतं. तर पाणी घातल्यानंतर मिक्स केलं आणि हे असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. पॅनकेक बनवण्यासाठी बॅटर रेडी झालेलं आहे. आता आपण पॅनकेक बनवायला घेऊया लगेचच. पॅनकेक बनवण्यासाठी गॅसवर पॅन तापायला ठेवलं आहे. तुम्ही नॉनस्टिक तवा पण वापरू शकता. त्यावर थोडं तेल घालायचं, तीळ टाकायचे, आवडत असल्यास चिली फ्लेक्स पण घालू शकता. नंतर बॅटर जे आहे ते फिरून घ्यायचं. एक चम्मच बॅटर घेऊन या तिळाचं तिळावर टाकायचं, म्हणजे पॅनवर टाकायचं आणि हे बॅटर पसरून घ्यायचं. जनरली जसे पॅनकेक असतात, ज्या साईजचे असतात, ज्या थिकनेसचे असतात त्याच थिकनेसचे आपल्याला हे बनवायचे आहेत. पसरून घेतलं चम्मचने की झाकण ठेवायचं. एक दीड मिनिटापर्यंत त्याला शिजून घ्यायचं लो टू मिडियम फ्लेमवर. नंतर झाकण काढल्यानंतर त्यावर वरून थोडं तेल, तीळ आणि चिली फ्लेक्स डस्ट करायचे. पलटून घ्यायचं. दुसऱ्या साईडला सुद्धा छान भाजून घ्यायचं एक ते दीड मिनिटापर्यंत.
एक ते दीड मिनटं झाल्यानंतर आता चमच्याने असं थोडं प्रेस करत करत याला मस्त शेकून घ्यायचं दोन्ही बाजूला. मस्त हे खरपूस भाजलं गेलं पाहिजे आणि छान क्रिस्पी पण झालं पाहिजे. असं दाबून शेकल्यामुळे हे छान क्रिस्पीसुद्धा होतं, थंड झाल्यावर सुद्धा क्रिस्पीच लागतं. तर अशाच प्रकारे सगळे हे जे बाजरी आणि मेथीचे पॅनकेक आहेत मी बनवून घेतलेले आहे. माझ्या मुलीला भाकर खायला बिलकुल आवडत नाही, मग मी अशा प्रकारचे वेगवेगळे प्रयोग करून तिला भाकर खायला देत असते. तिला माहीतसुद्धा पडत नाही की ती कुठली भाकर खात आहे म्हणून. तुम्ही सुद्धा मुलं जर भाकरी खात नसेल तर अशा प्रकारे प्रयोग करून बघा आणि हे बाजरीचे आणि मेथीचे पॅनकेक करून बघा. आज मी दह्यासोबत त्याला सर्व करत आहे, तुम्ही लोणचं, चटणी कशाही सोबत सर्व करू शकता. अतिशय मस्त लागतात आणि हिवाळ्यात तर आवर्जून खायलाच पाहिजे. तर नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी वाट बघते कमेंटची. धन्यवाद.